आज आमच्या ऑफिसला पूजा आहे आणि आमच्या सरांनी आज पूजा ठेवलेली आहे. सो सो आमच्या ऑफिसला 3 वर्ष कंप्लीट झालेली आहे आणि त्या निमित्तानं आज 17ऑगस्ट आहे आणि 17ऑगस्टच्या दिवशी आपण ऑफिसमध्ये पूजा ठेवलेली आहे. आणि आज खास करून संडे आहे. संडे असला तरी पण आज सर्वांनी, जे आमच्या सरांचे आमचे अभिकर्ता आहेत, सर्व ॲडवायझर आहे, सर्वांनी हजेरी लावलेली आहे. या ठिकाणी सर्वजण आम्ही आलेलो आहोत आणि आमचे मोठमोठे ॲडवायझर या ठिकाणी आलेले आहेत. हे सर्व मोठमोठे ॲडवायझर आहेत. आणि आतमध्ये भजन चालू आहे, भजनाचा कार्यक्रम चालू आहे. खूप प्रकारे चांगल्या प्रकारे सर्वजण आलेले आहेत आणि कार्यक्रम चालू आहे. हा 7 ते 8 वाजेपर्यंत कार्यक्रम असणार आहे. सर्वजण एन्जॉय करतायत, भजनाचा आनंद घेत आहेत. हो संदीप साहेब, काय बोलता, कशात तुम्ही? तुम्हाला काय म्हणजे काय बोलू शकता तुम्ही? आज सरांनी पूजा ठेवली तर छान ना? तुमचा काय प्रतिसाद, काय बोलू शकता तुम्ही? हा ना. तुषार, तू काय बोलू शकतो? आज सरांनी आज आपल्या पूजा ठेवली संडे असून. आज आपल्याकडे संडे आहे, संडे असून पण सरांनी आपल्याला पूजा ठेवली, काय बोलू शकतो?
काय बोलू शकतो म्हणजे ही डेट आहे इकडे या वास्तूमध्ये आपण प्रवेश केलेला आहे ती. तर त्या वास्तूमध्ये आपण प्रवेश केला आहे आणि सगळं चांगलं होत आहे. तर त्या दरवर्षी ह्याच डेटला, ह्याच दिवशी ह्या म्हणजे तारखेला पूजा असते.
आपली पूजा असते. कुठला का नाही असू दे. तुम्ही काय बोलता?
सरांनी बोलवलेला किंवा सरांनी पूजा ठेवलेली, हे दरवर्षीच एक फिक्स प्रोग्राम असतो. आणि आपण जिथे काम करतो, जिथे सरांचं एवढं प्रेम आहे, त्याच्यासाठी आपण सरांच्या प्रेमापोटी आपण सरांनी बोलवलं की नाही बोलवलं, पण आपण रेडी असतो यायला.
खूप खूप. आणि खरोखर आले सर्वजण. सरांनी सांगितलं, संडे असला तरी पण आले. लोकांनी कुठला कार्यक्रम वगैरे बहाणा वगैरे सांगितलं नाहीये की आज मी इकडे तिकडे, पण आले, हजेरी लावलेली आहे.
बाहेर एवढा पाऊस असतो.
पाऊस असून पण, एवढा पाऊस असून पण आम्ही लोक आलेले. पांडेजी, तुम्ही क्या बोल सकते हो?
भाई, आप सर ने पूजा रखा है, क्या क्या बोलोगे उसके बारे में?
यहाँ पे क्यों आए हो? पूजा रखा है हर साल की तरह सर ने. ये तीसरा साल है नए ऑफिस का हमारा. ये हमारा नहीं, मतलब पूरे टीम सालुंखे का, हमारे परिवार का ऑफिस है, इसलिए हम लोग पूरा बढ़ चढ़ के इसमें हिस्सा लेते हैं और सब लोग बहुत खुशी के साथ, नए नए कपड़ों के साथ, भजन भोजन सब कुछ यहीं पर किया जाता है और बहुत अच्छे से उत्साह के साथ इसे मनाया जाता है.
Very good, thank you. दादा साहेब, तुम्ही काय बोलू शकता का तुम्ही?
नमस्कार. ठरल्याप्रमाणे म्हणजे आपण यावर्षी 17 तारीख संडे असो या मंडे असो, सरांचं बोलवणं आलेलं आहे आणि आमच्या ऑफिस म्हणून आम्ही सर्वजण इथे हजेरी लावलेली आहे. त्यामुळे धन्यवाद सरांचे. ओम इन्शुरन्स.
आज ऑफिस पूर्ण शांत है, संडे है और सर जी यहाँ पे अकेले बैठे हो. क्यों तुम अकेले बैठे, अंदर नहीं गए? अच्छा, हाँ, बराबर बराबर बराबर. तो आज ऑफिस खाली या ठिकाणी सर्वजण. हाँ क्या? हाँ, बरोबर. हाँ, मेरे बाजू में बैठे ना आप. अच्छा, हाँ, बरोबर. मोठी मोठी बाजू. ॲक्च्युली मला पण एका ठिकाणी बाहेर निघायचं उशीर झालेला आहे. बघू, या ठिकाणी सर्व स्टाफ या ठिकाणी बसलेला आहे सर्वजण. भजनाला कोणीच नाही इकडे, सर्वजण बसले. तुम्ही लोक भजनाला कोणीच नाही बसलेत? ए रुपया, भजनाला का नाही गेला तिकडे? भजनाला का नाही बसला? काय इथे मोबाईलमध्ये काय करतोस? पैसे मोजतो का खालचे किती जमा झाले ते? सो ये लोक टाइमपास करला इकडे बसले. भजनाला कोणी बसलेलं नाहीये, सर्व इकडे येऊन टाइमपास चालू आहे.
आम्ही लक्ष द्यायला बसलोय, कोण नाही.
कोण येते, कोण जात आहे. आज आमच्या ऑफिसमध्ये पूर्ण शांतता. फक्त एकच वैभव साहेब फक्त काम करतात, बाकी कोणी काम करत नाहीये. अला संडेला पण काम चालू आहे. तुम्ही काय बोलू शकता? आज आपली पूजा आहे ऑफिसची, आज झोप आली आहे.
लवकर घरी सोडा.
हा काय?
लवकर घरी सोडा, म्हणजे जाऊन झोपता येईल.
कुणाला घरी सोडायचं लवकर?
महेश सरांना.
अच्छा, झोप आलेली आहे. म्हणजे पहाटे सकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही इकडे का तुम्ही लोक? तुम्ही काय बोलू शकता सुरज साहेब?
हा.
यावर्षी पूजा उलट दणक्यात चालली.
हा, नाही, खरं दणक्यात झाले, पण आज संडे असून आपली पूजा, त्याबद्दल काय बोलू शकता?
दणक्यात चालले ना.
अच्छा. पाऊस पण जोरात आहे बाहेर. ए चिवू, तू काय करते रे? ऐ! काय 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 काय? कोण आहे का इकडे? इकडे हा हा एकटाच बसलेला आहे. सो आज पूर्ण संडे असून सर्व सुट्टीवर आहेत, आराम आहेत. फक्त एकटाच आमचा साई या ठिकाणी बसलेला आहे आणि काम करतोय. ऑफिसचं खूप जोरदार काम चालू आहे त्याचं. हे साहेब कुठे गेले? आज आले ना वाटतं, घेऊन गेले. सो आमचा साई बघा, एकटाच बिचारा लॅपटॉप घेऊन हा संडे असून सुद्धा आपण काम करतोय. खूप चांगली गोष्ट आहे.
लॅपटॉप आताच चालू केले.
अच्छा, आता चालू केलं. हे तू लॅपटॉप घेतला, छान आहे रे, मस्त आवडलं मला. मी आज बघितलं तुझा लॅपटॉप. आमच्या साईने लॅपटॉप घेतलेला आहे. सो मला लॅपटॉप खूप आवडलेला आहे. काय?
कधीच घेतलेला.
कधी घेतलाय? मी आज फर्स्ट टाइम हा, साईने लॅपटॉप घेतलेला आहे.
5-6 वर्ष झाली त्याला.
मला मी पहिल्यांदाच बघितला. तो बोलतो 5-6 वर्ष झाले, पण जस्ट मी त्याचा आत्ताच बघितलेलं. पण खूप छान आहे, मला आवडलेलं आहे लॅपटॉप. मी तुम्हाला दाखवतो माझ्या साईचा लॅपटॉप. छोटासा आहे पण छान आहे, सुंदर आहे, है ना? HPच आहे, मस्तच आहे. हा आमच्या साईचं ऑफिस. हे आमचे निकम सर आहेत आणि खूप मेहनत घेतली त्यांनी सकाळपासून आतापर्यंत. खूप मेहनत करतायत ते. हा आमच्या अमोल सरांचा मुलगा खूप स्मार्ट आहे, दिसायला सुंदर आहे. तू काय बोलू शकतो? आज पूजा आहे तर?
काय काय?
आज पूजा आहे तर तू काय बोलू शकतो?
काय नाही, आणि सगळे आता आले, सगळे एकसाथ आले.
अच्छा अच्छा अच्छा
चांगले आले.
तो हा आमच्या सरांचा मुलगा आहे आणि तो बिचारा खूप मेहनत करतोय. दिसायला खूप स्मार्ट तर आहेच तो आणि तो पण, त्यांनी पण हजेरी लावलेली आहे आज. आज तो सहकुटुंब सहपरिवार ते लोक पण आलेले आहेत आणि तो खूप मेहनत घेतो प्रत्येक कार्यक्रमाला, कुठलाही इव्हेंट असू दे आपला, आपल्या सरांचा, तो हँडल तोच करतो.
Thank you.
ए, तुझं काय चाललंय? पूजेबद्दल काय बोलू शकणार तुम्ही?
छान वाटतंय.
हा?
छान वाटतंय.
अजून काय? एवढाच फक्त खूप छान वाटतं, दुसरं काय नाही बोलणार?
माहोल खूप चांगला आहे, छान वाटतंय.
आज संडे असून आज एवढा पाऊस पडतोय तरी सर्वांनी हजेरी लावली. मग बघू, बघू. आणि आमचे निलेश सर आलेले आहेत या ठिकाणी. निलेश सरांनी आमची हजेरी लावलेली आहेत, पूजेला आलेले आहेत आणि सहकुटुंब आलेले आहेत, ते पण एकटे नाही आलेले आहेत.
प्लेनची बाहेर होणार नाही का? प्लेनची बाहेर होणार नाही लवकर.
सो आम्ही खूप पूजेला आले होतो. सो आता पूजा खूप छान प्रकारे झालेली आहे. आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही लोक निघतोय पुढे. मला डोंबिवलीला पण जायचं आहे, सो कार्यक्रम आहे. सो आता मी निघतोय. पूजाचा कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी. त्यांना खाऊ भेटलेलं. आमचे सुरत साहेब आहे, तो इकडे सर्व स्टाफ आहे या ठिकाणी.
त्यांना खाऊ दिलेला आहे आम्ही.
आणि यांना खाऊ भेटलेला आहे.
त्यांना खाऊ दिलेला आहे.
आणि दीपक साहेब मागे त्यांनी खाऊ घेऊन चालेल, मिठाईचा बॉक्स घेऊन चाललेले आहेत आणि इथे पुस्तक पण घेऊन चालेल, बुक्स पण घेऊन चालले आहेत डायरेक्ट क्लायंटकडे. आज संडे असून एक क्लायंटकडे चाललेले आहेत. मोठा धमाका करणार काय ना काय तरी तयारी वेळी दर्शन घेऊन चालले, त्याचा अर्थ काय ना काय धमाका होणे वाला आहे. या ठिकाणी आमचे राठोड साहेब आहेत. सो माझे यादव साहेब, चलो. सो आम्ही आता चाललोय पुढे. ओके.
मित्रांनो, आज टीम साळुंके, आमचा ओम इन्शुरन्स अँड इन्व्हेस्टमेंट्स या आमच्या संस्थेला आज 3 वर्ष कंप्लीट झाल्यामुळे आज आम्ही सत्यनारायणची महापूजा आम्ही ऑर्गनाईज केली होती, केलेली आहे. आणि जवळपास आज 150 भाविकांनी, आमचे जे एजंट मित्र आहेत त्यांनी सगळ्यांनी आज दर्शनाचा लाभ घेतला. आज तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल का कालपासून ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि आजसुद्धा पाऊस आहेच, तरीसुद्धा पावसाचं काही भीती न बाळगता सगळ्यांनी आज दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आणि टीम साळुंकेला शुभेच्छांची गरज आहेच. त्या लागोपाठ 6 वेळा आम्ही इंडियामध्ये 1 नंबरला आहोत. लोकांचं पुण्याचं काम आम्ही करतोय, कारण त्यांच्या मेहनतीचे पैसे वाचवण्याचं आम्ही काम करत आहोत. त्याच्यामध्येच आमचा मित्र संदीप आंबे खूप उत्तमरित्या काम करत आहे. कालच त्याने एक हेल्थ चेकअप कॅम्पसुद्धा त्याच्या सोसायटीमध्ये ऑर्गनाईज केला होता. तर मी आमचा संदीप, आमचा मित्र खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. तर त्याचंही यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you मित्रांनो, thank you very much, thank you.
सरांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सांगितलेली आहे, माहिती दिलेली आहे आणि खरोखरच सुंदर. आणि आज आमचे 3 वर्ष पूर्ण कंप्लीट झालेले आहे, खूप सुंदर. आणि त्याच निमित्ताने आज सरांनी पूजा ठेवलेली आहे. सरांनी त्याबद्दल आपल्याला माहिती पण दिलेली आहे. मस्त मित्रांनो.
अजून उत्तर.
हा, हे काय, हा आमचा येऊरचा डोंगर आहे आणि मस्त फॉग वगैरे आलेले आहेत. खूप छान सुंदर पाऊस चालू आहे रिमझिम रिमझिम सकाळपासून. काल तर त्यांनी पूर्ण गाजवलं दहीहंडी. हे आमच्या ऑफिसच्या बाहेर जे दृश्य दिसत आहे खूप सुंदर असं निसर्ग सुंदर दृश्य. हा नाही नाही, फॉग मस्त आले बाहेर. स्वतः आम्ही लोक निघतोय आता, आम्ही निघालो आम्ही. फॉग. हो थांबा, आम्ही पण येतोय. जाणार का एवढे सर्व? बसणार एवढे? हा मग अरे फुल झाले, पॅक झाले.
लिफ्टची खासियत एकच आहे, लोड जास्त आला ते खालीच जाणार आहे. डायरेक्ट खाली जाईल, वेळणार घेणार, वरती चान्सच नाही.
धूज. सो त्या लिफ्टमध्ये जागा आम्हाला झाली नाही, फुल झाली म्हणून आम्ही दोघं जण आम्ही दुसऱ्या लिफ्टमध्ये आलेलो आहोत. स्वतः आम्ही निघालो आहोत डोंबिवलीसाठी. आमच्या एका म्हणजे जे ओळखीचे आहेत त्यांच्या एकाचा साखरपुडा आहे. सो आम्ही आता त्या ठिकाणी जाणार आहोत. ऑफिसमध्ये आता निघालो आम्ही पूजेवरून. सो आमच्या या ठिकाणी आमचे मित्र दीपक साहेब गाडी चालवत आहेत. निघालो आहोत. पाऊस पण खूप छान आहे, रिप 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 चालू आहे.
आमच्याकडे छत्री नाही आहे.
काल तर त्यांनी दहीहंडी गाजवली आणि आज पण तो गाजवते. आज संडे आहे, थोडंसं थांबलाय. सकाळपासून पाऊस भरपूर होता. बघूया आता आमचे काही मित्र येणार आहेत. सो आता आम्ही त्यांना येणार आहोत, त्यांना घेऊन आम्ही पुढे मग आम्ही डोंबिवलीसाठी निघतोय. आता किती वेळ लागेल का माहीत नाही. आपल्याला ट्रॉफिक नाही भेटणार ना?
काय तर मानकोलीच्या इथे मिळालं तर काय माहिती.
बघूया आता ट्रॉफिक भेटते का वगैरे. सो हाय, स्वतः मी जाऊन आलेलो आहे. आज पूजा पण खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. मी तुम्हाला दाखवली कशा पद्धतीमध्ये पूजा वगैरे झालेली आहे. आणि सर्वांनी आम्ही सर्व जे आम्ही आहोत सर्व जाऊन ऑफिसला जाऊन आलेलो आहेत. खूप छान प्रकारे जे सरांनी आयोजन केले होते खूप चांगल्या प्रकारे. त्यानंतरला मला एका ठिकाणी जायचं होतं, सो मी डोंबिवलीला जाऊन आलेलो आहे. आणि आजचा दिवस खूप चांगल्या प्रकारे गेलेला आहे आणि पावसाने तर हजेरी मस्त लावलेली आहे आणि पुढे लावेल असतो. सो मित्रांनो, या ब्लॉग जर तो आवडला तुम्हाला, सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका मित्रांनो. Thank you, thank you, thank you मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका.